नमस्कार मित्रांनो, मी B R Patil. मी आज चांदणीकुरे येथे आलो आहे आणि चांदणीकुऱ्यातील हे मई म्हणून हे नदी किनारी हे शेतं आहेत आणि शेतीच्या या बाजूला हा नाला आहे आणि या नाल्याच्या कडेने हे बघा एवढी झाडे आहेत. वाटतो ना घनदाट जंगल, तर असं जंगल प्रत्येक नाल्यात, नाल्याच्या कडेला आणि नदी किनारी व्हायला पाहिजे, तरच तुमचा थंडावा होईल. आता 5 वाजून 45-55 मिनटं झालेली आहेत आणि मी रामेश्वर येथे जातो आहे लग्नानिमित्त. तर हा व्हिडिओ मला करावासा वाटला की प्रत्येक गावात नाला असतो, नदी असते आणि त्या नदीच्या किनारी अशी झाडं सुरक्षित ठेवायला पाहिजे. बघा केवढी मस्त झाडे आहेत हे बघा. अशी ही झाडे सुरक्षित ठेवा की जेणेकरून धरती मातेचं हे लेणं आपण तिला परत देऊ शकतो. बघा सुंदर वाटतंय. आता बघा ही जमीन आहे, ही तयार नांगरणी करून तयार आहे. पिकाची वाट बघतील आता, पेरणीची वाट बघतील. आणि बघा हे शेत मस्त तयार होत आहे. तिकडे जनावरांसाठी चारा दिसतोय. ही सगळी तयारी असते. खूप सुंदर असा हा व्हिडिओ बनतोय. वा, नमस्कार. हा जो एरिया आहे बघा किती किती झाडं दिसतील तुम्हाला, एकदम भारी.
हा व्हिडिओ व्हायरल करा मित्रांनो, की जेणेकरून आजचं जे वातावरण गरम झालेलं आहे ते थंड होईल. धरती माता आपल्याकडे बघेल आणि ती खरंच माणसाला धन्य करेल. बघा. ओके, चला तर बाय, राम राम.